मित्रांनो नमस्कार, मी SACCHIDANAND PURI आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलन धरणे उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. आज दिनांक 24 फेब्रुवारी 2024 वार शनिवार आहे आणि विधान भवन मंत्रालय असं शनिवार रविवार सुट्टी असते, त्यामुळं तुम्ही पाहू शकता आपलं हे बॅनर आहे. आणि आपल्या या आंदोलनाला बॅनर नव्हते, 2 दिवस झालं. काल 4 वाजता येऊन पाचोरा आगारातील आमचे सहकारी बांधव संदीप राजपूत साहेब यांनी या ठिकाणी येऊन स्वतः आपल्या संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनासाठी ते समोर जे दिसते ते बॅनर बनवून दिलेले मित्रांनो. त्याबद्दल मी समस्त संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं पाचोरा आगारातील बांधव संदीप राजपूत साहेब जे की वाहक आहेत पाचोरा आगारामध्ये, त्यांचं मी शतशः स्वागत करतो. तुम्ही पाहताय आज शनिवार सुट्टी असल्यामुळं सर्व आझाद मैदान रिकाम आहे. इकडं मित्रांनो आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. मित्रांनो, काल मी एक बाईट टाकली होती, त्याच्यामध्ये एक कमेंट आलती की SACCHIDANAND PURI ST कर्मचाऱ्यांना काही संघटना ह्या सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन द्या म्हणून आझाद मैदानात बसल्यात, किंवा कुठलीही दुसरी संघटना असेल त्यांची तशी मागणी आहे. मग तुम्ही सातवा वेतन आयोग वेतन आयोगच का तुम्ही लागू करा म्हणता? तर वेतन आयोग आणि वेतन आयोगाप्रमाणे पगार ह्यातील जी काही समजा लोकांना न समजणारी दोरी आहे ती समजून तुम्ही सांगा. तर मित्रांनो, हे या ठिकाणी एक सरळ सरळ गोष्ट आहे. जर आपण शासनाला सातव्या वेतन आयोगाप्रमाणे किंवा वेतन आयोगाप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जे वेतन भेटते त्या धर्तीवर जर आपण वेतन मागितलं, तो विषय म्हणजे एवढ्यापुरताच मर्यादित राहणार, कारण पुढे पगार वाढ होणार आहे, सगळं होणार आहे. म्हणजे परत एकदा आपल्याला संघटनाच्या अधीन राहून राज्य शासनाच्या दरबारी परत एकदा भीक मागण्यासाठी जावंच लागणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला वेतन आयोगाप्रमाणे वेतन नको आहे, तर आपल्याला हक्काचा वेतन आयोगच त्यांनी लागू करावा. कारण ज्यावेळेस आपल्याला वेतन आयोग लागू होईल, जसं की जिल्हा परिषदचे शिक्षक लोक असतील, आरोग्य खात्यातील कर्मचारी असतील, किंवा पोलीस खात्यातले कर्मचारी आहेत, बघा ह्यांना कुठं आंदोलन बिंदोलन करायची गरज नाही पगारवाढीसाठी, सगळं ॲटोमॅटिक भेटत झालं. तर महागाई भत्ता असेल, HRS असेल, TA DA सगळ्या गोष्टी ह्यांना ॲटोमॅटिक मिळत जातात. पण ह्याच गोष्टीसाठी आपल्याला आंदोलनं उपोषणं करावे लागतात मित्रांनो. तर तुम्ही बघताय की 1996 पासून करार पद्धती आपल्या ST महामंडळामध्ये समजा आहे, पण त्यावेळेस वेतन आयोग राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू झाला आणि त्यावेळेस काही संघटनांनी वेतन आयोग चुकीचा आहे, आपल्यासाठी करार पद्धतीच बरोबर आहे असे त्या ठिकाणी दर्शवलं. परंतु मग करार पद्धती व्यवस्थित होती तर ST कर्मचारी आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनातली तफावत एवढी कशी काय निर्माण झाली? त्याचं एक मेन कारण आहे की 1996 पासून 2000चा करार झाला आणि 2000च्या नंतरचे जेवढे करार झालेले आहेत 2016 पर्यंतचे, कुठल्या करारात 250 रुपये वाढ झाली, ती बी अंतरिम, ती परत काढून घेतली. कुठला करार 13% झालेला आहे, तो 13% झालेला करार बी अंतरिम वाढीतून काढून घेतलेला आहे. कुठला करार अपूर्ण झालेला आहे आणि 2004 ते 8 करार झाला म्हणजे न झाल्यासारखाच आहे. आणि परत आपला 2016 ते 20चा करार आहे तो सुद्धा अपूर्ण झालेला आहे. आणि 20 ते 24चा करारचं तर कुठे वाच्यता नाही, कुठं काय नाही. आता 24 ते 28चा करार आहे, हा कुठलाच करार 2004 पासून म्हणजे 2000 पासूनचा पुढचा करार कुठलाच योग्य झाले न मुळं आणि तो ST कर्मचाऱ्यांना न भेटल्यामुळं इतर महामंडळातील आणि राज्य सरकारी त्यामुळे मित्रांनो आपल्याला वेतन आयोग लागू होणंच गरजेचं आहे. एकदा वेतन आयोग ST कर्मचाऱ्यांना लागू झाला की भविष्यात आपल्याला परत परत शासन दरबारी भीक मागायची गरज राहणार नाही. त्यासाठी तुम्ही पाहताय आपल्या ह्या बॅनरवर देखील आपण एक 5 मुद्दे मांडलेले आहेत. ST कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे दर्जा देऊन मागील फरकासहित सेवा ज्येष्ठतेनुसार वेतन श्रेणी गठीत करून वेतन आयोग लागू करावा. त्याच्यामध्ये परत 2 नंबरला आहे तत्कालीन विधान परिषदेचे सभापती माननीय रामराजे नाईक निंबाळकर यांच्या दालनात झालेल्या सर्वपक्षीय आमदारांच्या बैठकीमध्ये जे काही 16 मागण्या मान्य झालेल्या आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं पहिलं वेतन आयोग लागू करण्यात यावा म्हणून सुद्धा आहे. तर ह्या 16 मागण्यांची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी. तसेच ST कर्मचाऱ्यांच्या खास करून चालक, वाहक, यांत्रिक कर्मचाऱ्यांच्या जीवावर उठलेली शिस्त आवेदन पद्धती यातील जाचक अटी तात्काळ रद्द करण्यात याव्या. मित्रांनो, वेतन आयोग जरी आपल्याला भेटला तरी तो उपभोगण्यासाठी आपण ST मध्ये राहिलं पाहिजे का नाही? त्यासाठी ST कर्मचाऱ्यांचं भविष्य ब्राईट करण्यासाठी, त्यांचं फ्युचर सुधारण्यासाठी, ST महामंडळाचं भविष्य चांगलं करण्यासाठी खाजगीकरण थांबणं गरजेचं आहे आणि STचं राज्य शासनात विलीनीकरण करणं गरजेचं आहे. आपला 3 नंबरचा मुद्दा आहे मित्रांनो.
परत आपला जो काही संप झालेला होता त्या संप काळातील 6 महिन्याचं वेतन आणि वेतनवाढीसह ग्रॅज्युटी आणि 6 महिन्याचा जो काही काळ आहे तो ग्राह्य धरण्यात यावा, यासाठी देखील आपण या प्रमुख मागण्यामध्ये ही मागणी ठेवलेली आहे. मित्रांनो, हे अशा आपल्या काय समजा 4-5 मागण्या मेन आहेत, तशा मागण्या भरपूर आहेत, परंतु जे काय मेन आणि आपल्या पुढच्या अस्तित्वाची लढाई दर्शवून देण्याचा भाग जो आहे त्या मागण्या आपण या ठिकाणी निकषानं समोर ठेवलेल्या आहेत मित्रांनो. आणि तुम्ही पाहताय मध्ये सेवाशक्तीवाल्यांचं सुद्धा देखील आंदोलन झालं, तर त्या ठिकाणी खोत आणि आमदार पडळकर, माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी सुद्धा भाषण केलं. त्यामध्ये सुद्धा त्यांनी तसंच म्हटलं किंवा एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाप्रमाणे वेतन दिलं गेलं पाहिजे. इकडं आज कामगार संघटना सुद्धा मैदानात बसलेली आहे, तर ते सुद्धा म्हणतात की एसटी कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन भेटलं पाहिजे. म्हणजे एकतर ह्या संघटना पुढाऱ्यांनी आणि संघटना प्रतिनिधींनी एसटी कर्मचाऱ्यांना संभ्रमित करू नये. एसटी कर्मचारी आणि संघटनाविरहित एसटी कर्मचारी सर्व वेतन आयोग लागू व्हावा यासाठी उपोषण आंदोलन करत आहेत. 6 महिन्याचा लढा देखील त्यासाठीच झालेला होता. या ठिकाणी कुठंतरी एसटी कर्मचाऱ्यांच्या भावनाशी खेळ समस्त संघटना आणि पुढारी आणि प्रतिनिधी करत आहेत आणि त्यामध्ये आमदार, खासदार, मंत्री सुद्धा आले मित्रांनो. तर या ठिकाणी ह्या संभ्रमित करणाऱ्या, दिशाभूल करणाऱ्या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजेत आणि एसटी कर्मचाऱ्यांच्या पदरात वेतन आयोगच पडला पाहिजे, जेणेकरून वारंवार एसटी कर्मचाऱ्यांना परत भिकेची झोळी घेऊन शासन दरबारी खितपत पडायची गरज राहणार नाही आणि ह्या संघटनाची गुलामगिरी करायची गरज पडणार नाही मित्रांनो. त्यामुळं समस्त संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांना मी सच्चिदानंद पुरी आव्हान करतोय की मित्रांनो, आपलं भविष्य जर प्रकाशमय करायचं असेल तर मित्रांनो या ठिकाणी तुमची आझाद मैदानावर उपस्थिती दर्शवणं गरजेचं आहे आणि अग्रगण्य आहे. कमीत कमी सोमवारपासून 27ला अधिवेशन चालू होईल, 27, 28, 29 पुढे काय पुढचा काळचं अधिवेशन चालू राहील. सोमवारपासून कमीत कमी इथं आपापल्या आईबापाच्या इमानदारीनं, आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी इमानदारीनं कमीत कमी ऑफ दिवशी तरी मित्रांनो, मी म्हणत नाही तुमची ड्युटी सोडून या, तुम्ही तुमचं नुकसान करून या, गैरहजर कोणी राहू नका, हे सुद्धा मी तुम्हाला वारंवार सांगतोय. किमान तुम्ही आठवडी सुट्टी दिवशी एक दिवशी तरी या ठिकाणी येऊन आपल्या संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या लढ्याला या ठिकाणी पाठिंबा द्यायचा आहे आणि जे लोक लढतायत त्यासाठी आपण पाठबळ देणं गरजेचं आहे, तन मन धनाने सर्वच गोष्टी करून. कारण मित्रांनो मी सुद्धा आता या ठिकाणी असं मोडून पडलेलो आहे सगळ्याच बाबतीमध्ये.
तर माझी महाराष्ट्रातील समस्त माझ्या संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांना विनंती आहे की सर्वांनी कमीत कमी सोमवारपासून या ठिकाणी कमीत कमी 1000-1500 तरी लोक या ठिकाणी उपस्थित राहावे अशी माझी तुम्हा सर्वांना इच्छा आहे. परत एकदा मी तुम्हा सर्वांना आवाहन करतोय की चलो आझाद मैदान एसटी कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काच्या मागण्यासंदर्भात आपण सोमवारपासून आझाद मैदानावर कमीत कमी 2-2.5 हजार लोक म्हणजे कर्मचारी येईल असं नियोजन करायचं आहे. हा लढा माझा एकट्याचा नाही मित्रांनो, हा लढा तुम्हा सर्वांचा आहे. मित्रांनो मी फक्त या ठिकाणी एवढ्यासाठी त्याग चालू आहे माझा, कारण की आपण घरदार सोडून 6 महिने हातात पडल ती कामं केले आणि आपला संसार भागविला, परंतु आपण गद्दार झालो नाहीत ना एसटी कर्मचाऱ्यांच्या भावनांशी खेळलो नाही मित्रांनो. या संप काळामध्ये सर्व कृती समिती आणि सर्व संघटनांनी मिळून तुमचा लढा मोडीत काढण्यासाठी प्रयत्न केला मित्रांनो. जे नवीन 2 आमदार आले, वकील आले, त्यांनी सुद्धा आपल्याला टांग दिली आणि आपल्या भविष्याशी धुळधाण करण्यास कमी पडले नाहीत मित्रांनो. त्यामुळं माझी परत एकदा विनंती आहे, आपला वेतन आयोग आपल्याला कोणी देणार नाही. आपल्याला जर वेतन आयोग घ्यायचा असेल तुम्हा सर्वांच्या एकजुटीतूनच आपल्याला मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला आझाद मैदानावर यावं लागेल, या ठिकाणी आंदोलन करावं लागेल, या ठिकाणी तुमची दाहकता दाखवावी लागेल मित्रांनो. त्यामुळं मी परत एकदा तुम्हाला विनंती करतोय की महाराष्ट्रातील प्रत्येक आगारातून, प्रत्येक डिव्हिजन कार्यालयातून, प्रत्येक विभागीय कार्यशाळेतून कर्मचारी या ठिकाणी किमान ऑफ दिवशी तरी या मित्रांनो. तुमची इमानदारी तुमच्यासोबत आहे, कारण की मी 124 कर्मचाऱ्यांनी दिलेलं बलिदान कधीच विसरणार नाही. तुम्ही 6 महिने केलेला त्याग विसरणार नाही, तुमची 6 महिने झालेली ससे होलपट विसरणार नाही. अनेक कर्मचारी 2-2, 1.5-1.5 वर्ष बडतर्फ होते, त्या कर्मचाऱ्यांचा त्याग मी विसरणार नाही मित्रांनो. त्यामुळं तुम्ही सर्वांनी आझाद मैदानावर येणं गरजेचं आहे आणि मी तुम्हाला परत एकदा हात जोडून नम्रतेची विनंती करतोय की तुम्ही किमान आठवडी सुट्टी दिवशी तरी आझाद मैदानावर या मित्रांनो. कसं आहे, अडचणी सर्वांनाच आहेत. आता तुम्हाला माझ्या घरची काय काय अडचण सांगू मित्रांनो, खूप अडचणी आहेत, अनंत अडचणी राहतात संसार, लेकरं बाळं बायको आई वडील म्हणलं की बिगर अडचणीचा माणूस नाही. माझ्या आईचं वजन अवघं 29 किलो मित्रांनो, माझ्या आईचं वजन फक्त 29 किलो आहे. त्या माझ्या मोडक्या आईला मी घरी आज ठेवून आलेलो मित्रांनो. ह्याच्या पलीकडे तर तुमची समस्या नसेल मित्रांनो. घरी मी एकटाच आहे, माझं घरी बघायला माझ्या वडिलाशिवाय कोणी नाही. वडिलाचं सुद्धा वय 66, 67, 68 वर्ष वय मित्रांनो माझ्या वडिलांचं. आई सुद्धा माझी एकदम वीक आहे. घरी येऊन येताना ॲक्च्युली सगळं घरातलं वातावरण इतकं ही झालं भावनिक की फक्त वडिलांनी सांगितलं जसा गेला तसा वापस ये, एवढाच वडिलांनी सांगितलंय मला मित्रांनो.
बघा, तुमची इमानदारी तुमच्यासोबत आहे. तुम्ही बघताय संघटना फक्त दिशाभूल करण्यासाठी बसल्यात आणि तुमच्या भविष्याशी दिशाभूल करून खेळ मांडायला बसलेले आहेत. त्यामुळं तुमच्या एकजुटीशिवाय, तुमच्या एकजुटीचं दर्शन दाखवल्याशिवाय सरकार नमणार नाही आणि सरकार तुम्हाला वेतन आयोग लागू करणार नाही. तुमची मर्जी, तुमचा स्वाभिमान आणि तुमची एकनिष्ठा तुमच्यासोबत आहे. तुम्हाला जे योग्य वाटते ते करा. मला जे योग्य वाटतंय, संघटनाविरुद्ध एसटी कर्मचाऱ्यांना जे योग्य वाटतंय या ठिकाणी येऊन भेटून जातात, दिवसभर थांबतात, बांधव सहकार्य देखील करतात, 10 ते 5 मैदानात थांबतात. काल परवा बरेच कर्मचारी या ठिकाणी येऊन गेलो, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो आणि परत एकदा तुम्हा सर्वांना आवाहन करतोय की तुम्ही आझाद मैदानावर या. बस आजच्या पुरतं एवढाच. आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. सोमवारपासून आझाद मैदानावर संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठासमोर किमान 1,500-2,000 कर्मचारी दिसले पाहिजेत. माझी लढाई प्रामाणिक आहे, मी प्रामाणिक आहे. मी तुमच्या भविष्याशी खेळणार नाही, तुमची दिशाभूल करणार नाही. तुम्ही पाहताय मी पहिल्या दिवसापासून जो सच्चिदानंद पहिल्या दिवसापासून होता तो पण आजच आहे. माझ्यात कसलाच परिवर्तन नाही मित्रांनो. अनेक लोकांनी संघटना सोडून वकील सल्दावलतेपाशी नशीब आजमावायला आले, तिथं काय झालं नाही, दुसऱ्या संघटनेला गेले, पुन्हा तिथं नाही झालं, तिसऱ्या संघटनेला गेले. हे असे काय लोक आहेत ते इकडून तळ्यात मळ्यात कोण लोक आमदाराचा, कोण मंत्र्याचा, कोण मुख्यमंत्र्याचा, कोण उपमुख्यमंत्र्याचा फोटो डेपीला ठेवतंय. फक्त हे दाखवण्यापुरतं की बघा मी मुख्यमंत्रीसोबत बसतो उठतो, काही नाही मित्रांनो, फक्त लाचार आहे मित्रांनो. स्वाभिमान जर तुमचा जागा असेल तरच तुम्हाला वेतन आयोग मिळणार आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतोय. आजच्या पुरतं एवढंच, धन्यवाद. परत एकदा हात जोडून विनंती करतोय की आझाद मैदानावर या. जय हिंद, जय महाराष्ट्र.